नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर रेशन कार्ड महिलांना तीन योजना सुरू झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये पुरुषांना या योजना एक पण नाही, सोबतच पांढरे रेशन कार्ड आहे अशा रेशनधारकांसाठी या योजना नाहीत. फक्त या पूर्णपणे केसरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांनाच या तीन योजना सुरू झालेल्या आहेत. तर सर्व महिलांना या पात्रता असणे आवश्यक आहे. तर रेशनधारक महिलांना कोणत्या पात्रता पाहिजे ते सुद्धा बघून घेऊयात, परंतु या योजना कोणकोणत्या आहेत ते आधी बघून घेऊयात. आता जी पहिली योजना आहे ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. तर याच्यामध्ये मोफत तीन गॅस भेटतात, तुम्हाला तर माहितीच असेल. दुसरी जी आहे तर ती पी एम विश्वकर्मा योजना. त्याच्यामध्ये कारागिरांना पूर्णपणे प्रोत्साहन देऊन त्यांना कमी व्याजदराने लोन दिले जाते. तिसरी जी आहे ती शिलाई मशीन योजना. तर पूर्णपणे भारत देशातील नागरिकांना ज्या ज्या महिला असतील ज्यांचं शिवणकामाचं कोर्स झालेला असेल किंवा त्यांना करायची इच्छा असेल तर त्यांना शिलाई मशीन योजना दिली जाते. आणि चौथी जी आहे तर पिठाची गिरण योजना. त्या पिठाची गिरण योजना पूर्णपणे महिलांसाठी आहे. तर यांना फॉर्म भरायचा आहे, प्रत्येक योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे. तर तो फॉर्म ऑनलाईन आहे किंवा ऑफलाईन आहे, पात्रता काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता जी पहिली योजना म्हटलं तर ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे तर ती आधी बघून घेऊयात. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही फक्त महाराष्ट्रातील महिलांसाठी आहे. महिलांना पूर्णपणे काटकसरीने चाललेला संसार पूर्णपणे सक्षम बनवणे, सोबतच आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या महिलांना सक्षम बनवणे या उद्दिष्टातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केलेली आहे. तर अन्नपूर्णा योजनेमध्ये काय काय मिळणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला मोफत तीन गॅस दिले जाणार आहेत. आता हे पूर्णपणे जे गॅस कनेक्शन आहे तर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की गॅस कनेक्शन हे आमच्या पतीच्या नावाने आहे तर आम्हाला पूर्णपणे याचा लाभ मिळणार की नाही. तर एक गोष्ट लक्षात घ्या, गॅस कनेक्शन हे पूर्णपणे तुमच्या नावाने करावे लागणार आहे, त्यावेळेस तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. परंतु तुम्ही फॉर्म भरा, त्याच्यानंतर गॅस कनेक्शन तुमच्या नावाने करू शकता, कारण भरपूर टाईम लागत नाही, लवकरात लवकर गॅस कनेक्शन हे ट्रान्सफर नेमवरती होऊन जातं. त्याच्यामुळे अन्नपूर्णा योजनेसाठी जी कागदपत्रे लागणार आहेत त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, सोबतच आपली जी रेग्युलर डॉक्युमेंट आहेत तेवढीच लागणार आहेत, याच्यामध्ये जास्त काही कागदपत्र लागत नाहीत. तर अन्नपूर्णा योजना मोफत तीन गॅस नुसता ऐकला असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला गॅस टाकी पूर्णपणे फ्री दिली जाणार आहेत, वर्षातून फक्त तीनदा दिले जाणार आहेत. आता जी दुसरी योजना आहे ती म्हणजे विश्वकर्मा योजना. तर या व्हिडिओच्या खाली पूर्णपणे भरपूर कमेंट येत होत्या, त्याच्यामुळे विश्वकर्मा योजना काय आहे आणि कशा पद्धतीने अर्ज करून याच्यामध्ये लाभ काय मिळणार आहे ते बघून घेऊयात. तर पी एम विश्वकर्मा योजनेचा अर्ज हा ऑनलाईन भरायचा आहे. याची वेबसाईट आहे P M Vishwakarma dot government dot in. या वेबसाईटवरून फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये काय काय लाभ भेटणार, लाभार्थ्याचं वय काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, ती पहिल्यांदा बघून घेऊयात. तर अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे आणि पन्नास वर्षांपेक्षा कमी असायला पाहिजे, तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे विश्वकर्मा योजनेमध्ये तुमचे वय कमीत कमी अठरा असावे आणि जास्तीत जास्त पन्नासपेक्षा कमी असावे. पन्नासपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. सोबतच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे बँक खात्याशी सीडिंग म्हणजेच लिंक करावे लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड लिंक करणार त्यावेळेसच तुम्हाला या योजनेचे पैसे थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, कारण पूर्णपणे ही योजना डी बी टीद्वारे राबवली जाणार आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डच्या द्वारे तुमच्याच खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. म्हणजे तुम्ही खाते बँक नंबर, खाते I F C code असं जरी नाही दिलं तरी पण चालणार आहे, थेट आधार कार्डच्या स्वरूपामध्ये तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आता विश्वकर्मा योजनेची जी कागदपत्रे आहेत तर ती बघून घेऊयात. तर पहिले जे कागदपत्र आहे ते आधार कार्ड, आधार कार्ड नसेल तर मतदान कार्ड, दोन्हीपैकी कोणतं तरी एक कागदपत्र असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे पॅन कार्ड, तिसरं जे आहे ते उत्पन्नाचा दाखला. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळं किंवा केसरी रेशन कार्डची झेरॉक्स जोडून द्यायची आहे. चौथं जे आहे ते जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेटसुद्धा इथं जोडायचं आहे. पाचवं जे आहे ते ओळखपत्र, इथं आधार कार्ड असू शकतं, काय अडचण नाही. जरी तुमच्याकडं दुसरं आयडेंटिटी कार्ड असेल तर ते जोडलं तरी पण चालू शकते. सहावं म्हणजे पत्त्याचा पुरावा, तुम्ही राहत असलेल्या ठिकाणाचा पुरावा, याच्यासाठी पत्त्याचा पुरावा झेरॉक्स जोडून द्यायचे आहे. सातवं जे आहे ते पासपोर्ट साईज फोटो आणि आठवं जे आहे ते बँक पासबुक. तर पत्त्याचा पुरावा तुम्ही गावातील सरपंचाचा दाखला जरी जोडला तरी पण चालू शकेल. आता तिसरी जी योजना आहे ती म्हणजे पिठाची गिरण उद्दिष्ट. ते एक गोष्ट लक्षात घ्या, पिठाची गिरण ही पूर्णपणे कोणाला मिळणार आहे तर महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य शासनामार्फत पूर्णपणे पिठाची गिरण ही योजना सुरू केलेली आहे. सोबतच महिलांसाठी भरपूर योजना सध्याच्या स्थितीला सुरू आहेत. ते एक गोष्ट लक्षात घ्या, पिठाची गिरण कशामुळे द्यायची तर शासनाने सांगितलेलं आहे की राज्यातील भरपूर अशा महिला आहेत की त्या आर्थिकदृष्ट्या अजून सक्षम नाही, तर त्या महिलांना प्रोत्साहन देऊन वेगवेगळ्या योजना राबवून त्यांना पूर्णपणे सक्षम बनवणे हे शासनाचं उद्दिष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांनी शिलाई मशीन योजना, सोबतच पिठाची गिरण योजना, अन्नपूर्णा योजना, भरपूर महिलांसाठी योजना सुरू केलेल्या आहेत. परंतु तुम्ही फॉर्म न भरल्यामुळे तुम्हाला या योजनांचा लाभ मिळत नाही. त्याची कारणे काय आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. तर पूर्णपणे पिठाची गिरण घेण्यासाठी पात्रता काय आहे तर अर्जदार महिला पूर्णपणे महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असावी. दुसरा जे पात्रता आहे त्यामध्ये या योजनेचा लाभ फक्त ग्रामीण भागातील महिलांना घेता येणार आहे.
आणि तिसरा जो मुद्दा आहे तर अर्जदार महिलेच्या कुटुंबातील कोणता जरी सदस्य नोकरी करत असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहात, परंतु तुम्ही ग्रामीण भागातील असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, फक्त ग्रामीण भागातील महिलांनाच याचा लाभ घेता येणार आहे. आता जी वयोमर्यादा आहे ती सुद्धा बघून घेऊयात, म्हणजे तुमचं वय किती असणं हे आवश्यक आहे हे सुद्धा बघून घेऊयात. तर मोफत पिठाची गिरण या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलेचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे आणि साठ वर्षांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मोफत पिठाची गिरण याचं एकच उद्दिष्ट आहे, महिलेचं वय अठरा वर्ष तरी पूर्ण पाहिजे आणि साठ वर्षांपेक्षा कमी असलं पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ घेता येईल. सोबतच इतर योजनांचा सुद्धा लाभ घेता येऊ शकतो. आवश्यक असणारी कागदपत्रे, मोफत पिठाची गिरण घेण्यासाठी जी कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचा जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो. आता रहिवासी दाखला म्हणजे तुम्ही राहत असलेल्या ठिकाणाचा दाखला लागणार आहे. तुम्ही तुमच्या गावातील पोलीस पाटील, सरपंच असेल किंवा कोणता तलाठी असेल तर त्यांचा दाखला दिला तरी चालू शकतो. पासपोर्ट साईज फोटो, अगदी छोट्या आकाराचे जे फोटो असतात तर ते दोन लागणार आहेत. तर मोफत पिठाची गिरण या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा? तर मोफत पिठाची गिरण या योजनेसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असलेल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे आणि तो अर्ज पूर्णपणे तुम्हाला भरून बालकल्याण विभागाकडे जमा करायचा आहे. सोबतच बघू शकता शिलाई मशीन कोणासाठी आहे, म्हणजे शिलाई मशीन योजना सुद्धा सुरू झालेली आहे. तर ज्या नागरिकांना पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड दिले जाते अशा नागरिकांना प्रथम स्वरूपामध्ये भरपूर योजनांचा लाभ दिला जातो. त्याच्यामध्ये शिलाई मशीन योजना सुद्धा आहे. त्याच्यामुळे महिलांना जर शिलाई मशीन योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. जर नसेल तर त्यांचे उत्पन्न दीड लाखांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल आणि तुमचे उत्पन्न दीड लाखांपेक्षा कमी असेल तरी पण तुम्हाला याचा लाभ घेता येऊ शकतो. तर अर्जदार महिलेचे वय बघू शकता, तर वय किती लागणार आहे याच्यामध्ये पात्र होण्यासाठी तर अर्जदार महिलेचे वय वीस वर्षे पूर्ण असावे आणि चाळीस वर्षांपेक्षा कमी असावे तरच अर्जदार महिलेला शिलाई मशीन योजनेचा लाभ घेता येणार आहे. शिलाई मशीन योजनेसाठी जी कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये आधार कार्ड लागतंय, पॅन कार्ड आहे, सोबतच मतदान कार्ड आहे. या तिन्हींपैकी एक कोणतं तरी कार्ड असणं आवश्यक आहे. आता दुसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचा जन्माचा दाखला लागणार आहे. त्यावरून ठरवण्यात येणार आहे की तुमचं वय किती आहे.
आता शिलाई मशीन योजना कशी भेटणार आहे? तर याची ऑफिशियल वेबसाईट आहे P M Vishwakarma dot government dot in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म ज्यावेळेस पात्र होईल त्याच्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहेत. परंतु तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला फॉर्म भरताना काय अडचण येत असेल तर नक्की कमेंटद्वारे विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर चला भेटूयात एका उद्याच अशा नवीन योजनेमध्ये.